हाय, नमस्कार. मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा विषय तर तुम्हाला माहीतच आहे, थंबनेलवरून तुम्हाला कळतच असेल की माझा विषय काय आहे. कारण रागाला आपण कसं वळण द्यायचं किंवा जास्त राग वगैरे आला तर कसा कंट्रोल करायचा, याच्याबद्दलच बोलणार आहे मी. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग आजच्या विषयावरती आपण बोलूया. रागाला वळण कसं द्यायचं, रागावरती बोलणार आहे. असंच एक किस्सा सांगणार आहे मी, जो घडलेला किस्सा आहे त्याच्यावरती मी थोडं बोलणार आहे. तर असंच आपण कुठं बाहेर जात होते, बाहेर जाता म्हणजे ड्रायव्हिंग करत होते. ड्रायव्हिंग करता करता आम्हाला जिथं जायचं होतं तिथं जात होते. तर पावसाळ्याचे दिवस होते, भरपूर पाऊस चालू होता, कारने जात होते आम्ही. तर असंच रस्त्याने जाता जाता एक ऑफिसला जात होता एक माणूस, म्हणजे त्याला सकाळी सकाळी ड्युटीवर जायचं होतं. तर आम्ही प्रवास करत होते. प्रवास करता करता त्या म्हणजे आमची गाडी जात होती तिथं गड्डा होता भरपूर, म्हणजे भरलेलं होतं पूर्ण पावसाने ते गड्डा. तिथं आमची गाडी म्हणजे तिथून गाडी अशी गेली तर ते तिथल्या पाणी त्या माणसाच्या अंगावरती उडलं आणि आमची गाडी समोर चालली गेली. मग आम्ही परत टर्न केला गाडीचा आणि तिथं गाडी थांबवली, गाडीतून खाली उतरले आणि त्या माणसाला विचारलं की सॉरी वगैरे म्हटलं, सॉरी आमच्याच्यानं गलती झाली, तुम्हाला अर्जंट कुठं जायचं आहे आणि आमच्याच्यानी तुमचे कपडे वगैरे सगळे खराब झाले चेहऱ्यावरती. आम्ही त्याला पाणी दिलं, तोंड धुयाला लावलं, तोंडावरती उडलं होतं तर. तर त्या व्यक्तीला माफी वगैरे मागली. तर तो व्यक्ती म्हणे काही हरकत नाही, जाऊ द्या, तुम्ही काही मुद्दाम वगैरे नाही केलं, सहज तुमच्याकडनं पण झालं, कारण पावसाळ्याचे पण दिवस आहे. असा तो व्यक्ती पण आम्हाला बोलला. आणि तिथं मग आम्हालाच थोडं वाटलं. मी त्याला विचारलं की दादा, तुम्हाला राग आला असेल ना आमचा, तुम्हाला शिव्या वगैरे आम्हाला द्या वाटत असेल, आतून देत पण असाल, तर राग वगैरे पण आला असेल तुम्हाला आमचा. तर तो व्यक्ती एकदम सुलाखी शांतपणे उत्तर काय देतो, नाही ताई, मला राग वगैरे नाही आला, जे घडायचं ते घडून गेलं आणि ते असेलच घडायचं म्हणून घडलं, त्याच्यात काय तुमची गलती नाही, माझी पण गलती नाही, होतं, होत चालतं असं, असं काही नाही. ते एकदम सुलाखी शांतपणे त्यानं इतकं म्हणजे सुरेख उत्तर दिलं ना, राग त्याच्या चेहऱ्यावर ना काही, काहीच नाही. दुसरा त्या ठिकाणी कोणी असतं तर त्याला भरपूर राग पण आला असता, त्यानं शिव्या पण दिल्या असत्या, त्यानं थोडं म्हणजे बोलला पण असता. साहजिक आहे, कोणी पण एकदम अर्जंट कामाला चालला आणि एकदम त्याला महत्त्वाचं काम आहे ना, आपण त्याच्या अंगावरती असं उडवून चालले, तर कोणाची पण साहजिक आहे जीवावर येणार. पण तो व्यक्ती एकदम शांततेने आम्हाला एकदम समजून घेतलं आणि माफी मागली आम्ही, तर आम्हाला म्हणतो, "नाही नाही, तुमची पण काही गलती नाही, माझ्या याच्यात घडायचं ते घडून गेलं." काही गोष्टी आपल्या हातात पण असतात, काही गोष्टी नसतात पण. तर माझा बोलायचा उद्देश हाच आहे, 100 टक्क्यामध्ये 90% आपल्या हातात असतात गोष्टी, की आपण ना त्या गोष्टी केल्या पाहिजे, म्हणजे आपल्या हातात असतात की आपल्या त्या नशिबात आणणं असतात. 10% असतात की ते आपल्या हातात नसतात. आपण काही पण केलं तर ते आपल्या हातात नसतात, ते आपल्या हातातून होऊन जातात. पण 90% गोष्टी अशा असतात की आपण स्वतः त्या गोष्टी घडवू शकतो किंवा आपल्याला त्या जीवनामध्ये आणू शकतो. तर जास्त राग वगैरे आला तर आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. जास्त रागाने पण आपलं जास्त नुकसान होऊ शकते. जास्त आपलं भरपूर नुकसान होते रागाने. भरपूर जण आहे की त्यांच्या रागाने भरपूर नुकसान होते. तर ज्या गोष्टी ज्या आपल्या हातात आहे त्या गोष्टी करा. माझं असं म्हणण्याचा उद्देश आहे तुम्हाला की ज्या गोष्टी आपल्या आहे त्या आपण केल्या पाहिजे. ज्या गोष्टी नाही त्या नशिबात असतात. 10% ज्या आहे त्या नशिबात असतात, पण 90% गोष्टी आपल्या हातात असतात ना. तर असं सुलायकीत समजून घ्या, आपल्या रागाला कंट्रोल करा. जास्त राग आला तर आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा ते पण सांगा. रागाबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. माझ्यासोबत ज्या गोष्टी घडल्या, मी वापिस टर्न करून गेली, त्याला माफी मागली, तो व्यक्ती म्हणे तुम्ही माझ्यासाठी परत रिटर्न टर्न करून आले, तेच माझ्यासाठी भरपूर आहे. नाहीतर सहजासहजी कोणी येत नाही आणि सहज चालले जातात. गलती झाली तरी कोणी माफी मागत नाही, उडवलं तर चालले जातात, पण तुम्ही परत माझ्यासाठी रिटर्न येऊन माझी माफी मागली, तेच खूप आहे माझ्यासाठी. असं सुलायकीत उत्तर दिलं त्या माणसाने. त्या व्यक्तीचा स्वभाव तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आमचं वागणं तुम्हाला व्यवस्थित वाटलं का? माफी मागली वगैरे आम्ही ते तुम्हाला योग्य वाटलं का ते पण कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.